करायला लागली ग काय करते अगं सा भाजी केली मी काय करायला लागली तिथं
काय नाही अग ती तुला आकाने नाही होय तूप दिलं तुला तुझ्या आईने तूप दिलेलं मग मी नेते ना माझ्या ऐकून
मग दिलं. अय बाई माझ्या आईने दिलेलं तरी मला राहून देईन खाऊन दे माझ्या जीवाला.
आ, मग तू नाही का माझी आई म्हणजे तू तुझ्या ऐकून आणलंस मग मी बी माझ्या ऐकून नेईन
मी माझ्या ऐकून म्हणजे माझ्या घरी पिकत आहे काय तो तर मी तिकून आणलंय माझ्या ऐकून
अ, मग मी बी माझ्या ऐकून नेईन मला तरी घरी पिकत आहे काय
काय तुझा उपारटा धंदा आहे ग
बाई लय चांगलं आहे गाय मम्मा आणखीन आण तुझ्या ऐकून
हा तुझ्या ऐकून आण तिथं ते म्हातारी माणसं झटते झोंबत येत अजून आण तुला काय होतंय ऐक एवढी बार आणलं माझ्या आईला मी
आ, मग तू कशाला आणलं तुझ्या ऐकून झटत झोंबत येत हा काय तूप आहे मला तर काय वाटायला मम्मा तू पण भाकर खावाच बघ थोडी पुन्हा डबा भरी ते आधी काय करते मी खाते दे बरं भाकर थोडी
आता ठोत नाही त्यातलं काय उली ती ती मला माझ्या आईने दिल्याला गाजभर
आ, मग तू तू आणलंस ना तुझ्या ऐकून मग मी बी खाते मी काय मी जास्त नाही नेत फक्त एवढा डबा भरून नेते आणि बाकीचं उरलेलं राहू दे राहील ना एवढं एवढं तुला किती लागत आहे ग दे भाकर बाय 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 किती भाकर छान केली तू पण बाजरीची भाकर म्हणजे बाय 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 लय एकच नंबर लागत एकच
तुला खायसाठी नव्हतं आणलं मी मग तेवढा डबा भरून नेल्यावर खाली किती राहीन सांग अगं दिदे मला काहीच लागत नाही मी काय करते? रोज रोजच धरी ती तिला तिला म्हणलं ना गावातून आण काही मला तर म्हणती एक मिरची न एक भेंडी न एक अं, काहीतरी आणि ती वांग
Bye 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 फुकट पाहिजे फक्त आपल्याला.
काय लागत आहे mamma
Bye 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 bye.
गावरान म्हशीच आहे गावरान म्हशीच आहे गावरान तसल्या
bye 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 हम्म आणखीन काय तर एक दोन किलो मागे होत
मी नाही तुझ्या बिनलाजी
मग पैसे देऊन घे की त्यात काय एवढं माझ्याकडे कुठं पैसे आहेत गं?
मग किती पैसे तू आणि माझ्याकडे कुठं येतं आमच्या का वडाला पैसे येतं होय. तुला असं वाटत नाही
कसं किलो तूप आहे असं तरी?
कसं किलो आहे तू
हजार रुपये किलो येते तू घरी भेटत नाही एवढं ओरिजिनल
अयो नाही खाऊ वाटत आपल्याला ते.
जाऊ दे मग
तसंच आणलं तर
हम्म. काय करते डबे भरवायचेच ना ग शंभर मी असाच डबा नेते
अय बाई मला राहून दे काही
हम्म. तुला काही गरजच नाही बघ तुपाची मम्मा लयच भारी लागत आहे हम्म.
म्हणून गरज नाही का मला गप तिथं ठेवू उलसक न्या जा आणि मला उलसक राहून दे लय नाटकं नको करू हिताला ते हिताला बी भरी ती अंडे भरीन हे भरीन ते भरीन आणि ते तूप बी भरायला लागली लगेच
मलाच लागत नाही लयच भारी लागत आहे हम्म. काय बाजरीची भाकर हम्म. भरीत नाही मी तसंच घेऊन जाते डबे कशाला भरवायचे म्हणजे हे ह्याच्यात मी पहिला हम्म, एवढं ठेवायचं का तुला
हा मला टोपाय
बस झालं त्यांना.
कशाला वास घ्यायला काय मला भूताला वास दिल्यावर देत जा वास उलसा
बस झालं तुला एवढं बास हे नेते मी तेवढं राहू दे तुला
उचल.
काय हलकट दिदे असं नसतं बाय कुठं
खाते मी अन काय करा आणखी दोन चार भाकरी दे बरं बरं चपात्या दे
दुपारी लागते ना अजून.
दिदे तुझी लाज तरी कुठं गेली ग तुला लाज तरी कशी नाही जगात कुणाला असलेली एक आहे का कुठं मला वाटत कुठं महाराष्ट्रात कुणाला नसल म्हणून बरी मला देवाने दिली गय हो कुणालाच नाही असलेली एक हो देवाचे उपकार मान की स्वतः बी काही द्यायचं नाही माय बापाला
मला मला लागत नाही म्हणून मी हाय ना तुला कुणालाच नाही अशी तुला भेटली तू उपकार मान देवाचे
चला ये का चल.
आणि त्यांना कुणी काय दिलेलं बी ते खाऊन द्यायचं नाही
खाते मी येते डबा घेऊन तुम्ही पुढं.
बरं बरं बरं.
चटकीने उठती की हिकडला रस्ता धरी ती लेकराचा डबा हितून हिज सगळं हितून आम्हाला गावातून काय आणायचं नाही का ग तुला बाजार भिजार भरतोय भाजी पाला तरी तेवढा घेऊन येत जा.